नमस्कार. आता ऐश्वर्याने आपल्या बापावर म्हणजे सयाजीवर खूप मोठे आरोप करून आणि तोच गुन्हेगार आहे असं सिद्ध केलेलं असतं. त्यामुळे सयाजीला आता शिक्षा झालेली असते आणि आता ऐश्वर्या घरी आलेली असते. घरी आलेल्या ऐश्वर्याला सुमित्रा नाईलाज असतो घरात ठेवते, कारण आता सारंग म्हणतो, जर ऐश्वर्या या घरात राहणार नसतील तर मी सुद्धा या घरात राहणार नाही. आता सारंगचा निर्णय ऐकून सुमित्राचा नाईलाज झालेला असतो आणि आता ऐश्वर्या त्याच घरात राहत असते. आता नानांना सुद्धा ते बघून खूपच वाईट वाटलेलं असतं, पण नाना शांत असतात. तर दुसऱ्या दिवशी इकडे जानकी ही सौमित्रकडे येते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात येते का सौमित्र भाऊजी तुमच्या? अहो ती ऐश्वर्या खूप लबाड मुलगी आहे आणि तिने मोठ्या चलाकीने आपल्या घरात येण्यासाठी हा बनाव केला आहे. तिने सयाजी काकांना तुरुंगात पाठवलं केवळ आणि केवळ आपल्या घरात राहण्यासाठी, आणि आता आपल्या घरात राहूनच ती आपल्याला त्रास देणार आहे. आता ती त्रास देताना ज्या काही चुका करेल ना त्याच्यावर आपण बारकाईने लक्ष ठेवूया आणि तिला चांगलीच अद्दल घडवूया. आता सौमित्र, अवंतिका आणि आता जानकी तिघही आता ऐश्वर्याचा प्लॅन उधळून लावायला सज्ज झालेले असतात. आता हे ऐश्वर्याला काहीच माहिती नसतं. तर इकडे आता ऐश्वर्या ही तिच्या बापाला भेटण्यासाठी तडफडत असते. ती हळूच घरातना बाहेर पडते आणि गपचूप पोलीस स्टेशनला येते. आणि आता ती पोलीस स्टेशनला येते आणि म्हणते, मला ना सयाजी पाटलांना भेटायचं आहे. आणि सयाजी पाटलांना म्हणजेच तिच्या डॅडांना भेटायला ती जाते. आता सयाजी पाटलाला तिथे ऐश्वर्याला बघून खूपच राग येतो. तो म्हणतो, तू कशाला आलेस इथे? माझ्यावर कोर्टात आरोप केलेस, मला सजा द्यायला भाग पाडलीस आणि आता इथे मजा घ्यायला आलेस काय? त्यावर आता ऐश्वर्या म्हणते, असं काय बोलतोय डॅडा तू? अरे डॅडा, मी जर कोर्टात तुझ्यावर आरोप नसते केले तर मला परत त्या घरात जाता आलं नसतं. मला त्या घरात जाता यावं म्हणूनच मी तुझ्यावर आरोप केले. आता मी त्या घरात राहते आणि आता त्या घरात राहून मी कसं त्या लोकांचे परत बारा वाजवते बघ, कसं एकेकाला मी चांगले धडे शिकवते. आता एकेकाला मी एक एकटं करून कसं देशोधडीला लावीन ना ते तू बघच. आता हे ऐकून सयाजी पाटलाला आनंद होतो. सयाजी पाटील म्हणतो, पोरी तू माझी लेक शोभतेस. आता तू मला आत ठेवलेस त्याचा मला काही सुखदुःख नाही. आणि आता ऐश्वर्या तिथनं निघते. निघते तेवढ्यात तिने डोक्यावर पदर घेतलेला असतो आणि इकडनं पोलीस स्टेशनला इन्स्पेक्टर साहेब सुद्धा आलेले असतात. आता इन्स्पेक्टर साहेब बघतात बघतात तर काय, कोणतरी डोक्यावर पदर घेऊन तोंड लपवून जात आहे. आता इन्स्पेक्टर म्हणतात, थांबा. त्यावर ऐश्वर्या थांबते आणि म्हणतात, कोण आहेत तुम्ही आणि तुम्ही कशाला आला होता तिथे? त्यावर ऐश्वर्या काही बोलत नाही. आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, इकडे या, कोण आहात तुम्ही, कोणाला भेटायला आला होतात आणि हा पदर काढा, दाखवा, चेहरा दाखवा. आता ऐश्वर्याचा नाईलाज होतो आणि ती चेहरा दाखवते. इन्स्पेक्टर म्हणतात, तू तू ऐश्वर्या, सयाजीची लेक, कशाला आली होती इथे? त्यावर आता हवालदार म्हणतो, साहेब अहो त्या मॅडम त्या सयाजी काकांना भेटायला आल्या होत्या. त्यावर इन्स्पेक्टर म्हणतात, काय? अरे ह्यानीच तर शिक्षा दिली त्यांना, ह्यानीच सांगितलं की त्यांनी गुन्हा केलाय आणि तू त्यांना भेटायला पाठवलंस, तुला कळतं की नाही काय? आता त्या सयाजी पाटलाला कुणालाही भेटायला पाठवताना माझी चौकशी करायची, मला विचारायचं आणि मगच पाठवायचं, आणि असं उठसूट कुणाला पण भेटायला पाठवायचं नाही. आता हे ऐकून ऐश्वर्याला मोठा हादरा बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.